Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. शासकीय वैद्यकीय महाविद्यालय नागपूरमध्ये 680 रिक्त पदांची भरती आहे. नोकरीचे ठिकाण नागपूर असणार आहे आणि मानधन पाहू शकता 15,000 ते 47,600 रुपयेपर्यंत असणार आहे. वयोमर्यादा ती 18 ते 38 वर्ष असणार आहे. चला तर जाऊया ऑफिशियल वेबसाईटवर. ऑफिशियल वेबसाईटची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड केलेली आहे. आणि ऑफिशियल वेबसाईटवर जाण्यापूर्वी ज्याने कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी नक्की सबस्क्राईबचं बटन दाबा आणि बेल आयकनवर क्लिक करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सहज आणि लवकर पोहोचतील आणि तुम्हाला ॲडव्हर्टिजमेंट तारीख गेल्यानंतर मिळणार नाही. चला तर जाऊया ऑफिशियल वेबसाईटवर. तर ऑफिशियल वेबसाईटवरनं ही PDF download केली आहे मी. ऑफिशियल वेबसाईटची लिंक तुम्हीही पाहू शकता, gmcnagpur.org. त्याच्यावरती जाऊन वेकन्सीवर क्लिक करायचं आणि वेकन्सीवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला सुरुवातीलाच पहिल्या नंबरला ही ॲडव्हर्टाइजमेंट दिसेल. तर वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्ये विभाग मंत्रालय यांच्या अधीनस्थ असलेल्या नागपूर जिल्ह्यात शासकीय वैद्यकीय दंत आयुर्वेदिक महाविद्यालय व संलग्नित रुग्णालय गट ड वर्ग 4 संवर्गातील समकक्ष रिक्त पदे भरण्याकरिता ऑनलाईन CBT स्पर्धा परीक्षेत अर्हता प्राप्त उमेदवाराकडून विहित नमुन्यात अर्ज मागविण्यात येत आहे. तर गट ड वर्ग 4 हे संवर्गाची पदभरती आहे. नागपूर विभाग शासकीय विद्यालय विभाग आहे आणि वेतन श्रेणी पाहू शकता. एकूण पदे मी सांगितलं 680. तर परीक्षा दिनांक ही ऑफिशियल वेबसाईटवर प्रस्तुत होणार आहे. पदसंख्या व आरक्षणमध्ये शासन संबंध विभाग अनुसूचनेत बदल कमी किंवा जास्त होण्याची शक्यता आहे. त्यानंतर महिलांसाठी आरक्षित पदाकरिता दावा करणाऱ्या उमेदवार महिला आरक्षणचा लाभ घ्यावयास त्यांनी महाराष्ट्र आदिवासी म्हणजे डोमेसाईल सर्टिफिकेट दाखवायचं आहे. कास्ट सर्टिफिकेट्स ज्या ज्या कास्टचे संवर्गाचे आहे त्या त्या तुम्ही तिकडे दाखवणं आवश्यक आहे. त्यानंतर आपण पाहू शकता की विविध आरक्षण असलेल्या सर्टिफिकेट्स सादर करणे हे अनिवार्य राहील. त्यानंतर आपण पाहू शकतो की जाहिरातीमध्ये नमूद पदांकरिता जे म्हणजे 30/12/2023 रोजी उमेदवाराने हे जे खाली दिलेले आहे शैक्षणिक अर्हता पूर्ण करणे आवश्यक आहे. तर तुम्हाला 6 जून 2017च्या अधिसूचनानुसार उमेदवार कोणत्याही शासन मान्यताप्राप्त माध्यमिक शालांत परीक्षा म्हणजे 10वी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे आणि मराठी भाषेचे ज्ञान असणे आवश्यक आहे. तर ही शैक्षणिक अर्हता आहे. त्यानंतर खुल्या प्रवर्गातील उमेदवाराची वयोमर्यादा पाहू शकता तुम्ही. वयोमर्यादा जी आहे ती 25 एप्रिल 2016मधील तरतुदीनुसार 18पेक्षा कमी नसावी. म्हणजे ओपन प्रवर्गातली विद्यार्थ्यांना किंवा अभिभावकांना 18 कमीत कमी आणि 38 जास्तीत जास्त कमाल वयोमर्यादा आणि मागासवर्गीयांसाठी 43पर्यंत आहे. नॉन क्रिमिलेअर लागणार आहे इथे आणि तुम्ही तुमच्या अर्हतेनुसार तुमच्या सर्टिफिकेटनुसार पाहू शकतात किती वय लागणार आहे. आता इथे परीक्षा कशा प्रकारची असणार आहे, तर परीक्षा मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी किंवा अंकगणित असे 25 प्रश्न असणार आहे आणि प्रत्येक प्रश्नाला 2-2 मार्क असणार आहे आणि 2 तासाचा म्हणजे 120 मिनिटाचा अवधी असणार आहे. प्रश्न 100 असणार आहे, गुण 200 असणार आहे. परीक्षा ही ऑनलाईन असणार आहे. ठीक आहे. त्यानंतर CBT तुम्हाला माहिती आहे, कम्प्युटर बेस्ड टेस्ट असणार आहे. त्यानंतर कोणते कागदपत्रे अपलोड करायचे आहे तुम्ही पाहू शकता, सगळे कागदपत्रे कोणते अपलोड करायचे आहे. आणि खाली सर्वसाधारण सूचना आहे. केंद्र निवडा, मी तुम्हाला म्हटलं आहे केंद्र निवडताना अगदी व्यवस्थित केंद्र निवडा जे तुमच्या घराच्या जवळ असेल, जे तुमच्या जिल्ह्यात असेल. त्यानंतर इथे पाहू शकता पदाचे शुल्क, परीक्षा शुल्क, अर्ज फी असणार आहे 1000 रुपये खुला प्रवर्ग आणि 900 रुपये राखीव प्रवर्ग. आणि हे जे परीक्षा शुल्क असेल ते नॉन रिफंडेबल असेल. तर तुम्ही पाहू शकता फी कशी भरायची आहे. अर्ज सादर करण्याचा कालावधी 30/12/2023 म्हणजे अजून व्हायचा आहे सुरू, आणि 20/1/2024 म्हणजे पुढच्या वर्षी 20 तारखेपर्यंत. तर परीक्षेचा दिनांक ऑफिशियल वेबसाईटवर देण्यात येईल आणि तो तुम्ही पाहत राहायचा, व्हिजिट करत राहायचं ऑफिशियल वेबसाईट, म्हणजे तुम्हाला कळेल की कधी परीक्षा असणार आहे. बाकी जे आहे तुमच्या पॉईंट्स, इम्पॉर्टंट पॉईंट्स ते तुम्ही वाचा आणि तुमच्या हॉल तिकीटवर सुद्धा इम्पॉर्टंट काही सूचना येतील त्यासुद्धा तुम्ही काळजीपूर्वक वाचा. तर इथे आता तुम्हाला तक्ता दिलेला आहे, आरक्षण तक्ता, की कोणत्या प्रवर्गाला किती किती आरक्षण असणार आहे. तर हा तक्ता तुम्ही वाचून घ्या काळजीपूर्वक आणि I hope तुम्हाला ही ॲडव्हर्टिजमेंट कामी आली असेल. नक्की आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा. Thank you.